मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये महायुतीला जाहीर पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रभरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीबरोबर खांद्याला खांदा लावून प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर मावळ लोकसभा मतदारसंघात देखील मनसे जे आहे महायुतीबरोबर सक्रिय असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीरंग आप्पा बारणे जे महायुतीचे मावळचे उमेदवार आहे त्यांच्या प्रचारार्थ बैठक आयोजित करण्यात आली आहे मनसे पदाधिकाऱ्यांची. आपल्यासोबत मनसेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष आहेत सचिन भाऊ, काय सांगाल, राजसाहेबांनी जो पाठिंबा जाहीर केला त्यानंतर मनसेचे पदाधिकारी शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, ते काय वातावरण आहे यंदा आप्पाचं तुम्ही प्रचार कशा पद्धतीने करणार आहात?
मागील गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यानंतर भोसरी, चिंचवड असेल, पिंपरी असेल, मावळ असेल, उरण असेल, कर्जत, पनवेल या सहाही मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम सर्व मनसैनिक करत आहेत, पदाधिकारी करत आहेत. आत्ताच 2 ते 3 दिवसापूर्वी कर्जत, पनवेल, उरण, मावळ, पिंपरी आणि चिंचवड अशा मुख्य पदाधिकाऱ्यांचा मेळावा खालापूर या ठिकाणी झाला आणि आज पिंपरी आणि चिंचवड या दोन विधानसभेचा फक्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे आणि या मेळाव्यातनं आपल्याला पुढचं नियोजन आणि प्रचारामध्ये कशा पद्धतीने पुढे जायचं त्या संदर्भात सगळ्या स्ट्रॅटेजी आखल्या जातील. खरं तर आदरणीय राजसाहेबांनी सांगितल्यानंतर आम्ही ज्या दिवशी सांगितलं त्या दिवसापासूनच उमेदवारांच्या प्रचाराला लागलेलो आहे. ज्या ज्या भागामध्ये आम्ही ज्या ठिकाणी राहतोय त्या त्या भागामध्ये विभागाध्यक्ष असतील, शाखाध्यक्ष असतील, त्यांनी प्रत्येकांना नागरिकांना सांगायला सुरुवात केलेली आहे की यावेळेस आपल्याला आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने धनुष्यबाण या चिन्हावर आदरणीय श्रीरंगआप्पा बारणे यांना मतदान करायचंय आणि मोठ्या प्रचंड बहुसंख्य मतांनी त्यांना निवडून आणायचं.
मनसेची काय रणनीती ठरली आहे? कारण जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये आधी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी हे सामील होते, त्यात मनसेची आता एंट्री झालेली आहे. कशा पद्धतीने ताकद वाढणार आहे महायुतीची?
आपण पाहताय गेले मागील जेव्हापासून पाठिंबा जाहीर केलेला आहे तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी पूर्णपणे उतरलेले आहे आणि एक मोठी ताकद महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या उमेदवारांना मिळत आहे. खरं तर त्यांचा खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला सुद्धा मिळतोय. ते सुद्धा आनंदित आहेत की बाबा तुमची लोक सुद्धा आम्हाला आज मोठ्या संख्येने प्रचारामध्ये उतरतात आहे, घरोघरी सांगतात. खरं तर त्यांच्या विजयामध्ये आमचा सिंहाचा वाटा असेल.
बरं, जसं तुम्ही वक्तव्य केलं की सिंहाचा वाटा असेल, यंदा पिंपरी चिंचवड शहरामधून जे आप्पा बारणे आहेत, उमेदवार आहेत, त्यांना काय लीड द्याल तुम्ही? म्हणजे मागच्या वेळेस पार्थ पवारांचा मोठा पराभव केला होता 2,15,000नी, यंदा काय विश्वास वाटतो कितीच्या मताधिक्याने निवडून येतील आप्पा?
आता सध्या संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची टीम ही पिंपरी विधानसभा, चिंचवड विधानसभा आणि मावळ विधानसभेमध्ये काम करते. खाली उरण, पनवेल आणि कर्जतमध्ये सुद्धा सर्व मनसैनिक मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात केलेली आहे. लीड आता सध्या सांगणं मुश्किल आहे, परंतु निवडून येणार हे 100% मी सांगू शकतो.
मनसेची किती ताकद आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये? आपण कशा पद्धतीने पाठिंबा देणार आहात तुम्ही?
मोठ्या प्रमाणात ताकद आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. गेल्या अनेक दिवसापासून पक्ष संघटनेसाठी आम्ही सर्व संपूर्ण पदाधिकारी काम करतोय आणि घरोघरी जाऊन प्रचार करणार आम्ही. ज्या पद्धतीने श्रीरंग आप्पा बारणे हे उमेदवार आहेत, असं समजू की आम्ही स्वतः उमेदवार आहे आणि लोकांच्या घरोघरी आम्ही जसं नगरपालिकेला प्रचार करतो तसा प्रचार आम्ही प्रत्येक उमेदवाराच्या घरी जाऊन करूया.
असं बोललं जातं की राजसाहेब असतील, अमित ठाकरे असतील, हे आपणसाठी सभा घेतील. काय नियोजन झालेलं आहे? सभा घेणार आहात का राज ठाकरे?
आज संपूर्ण आमच्या मनसेचे नेते मुंबई या ठिकाणी आदरणीय राजसाहेबांच्या बैठकीला उपस्थित होते. थोड्या वेळात ते पोहोचतील आणि पुढचे नियोजन आम्हाला सांगतील. नक्कीच सभा किंवा रोड शो या विधानसभेमध्ये होईल असं आम्हाला वाटतंय.
तर आपल्यासोबत आता मनसेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले होते. एकंदरीत जर आपण संपूर्ण हे वातावरण पाहिलं तर या ठिकाणी मनसे जे आहे महायुतीला खांद्याला खांदा लावून मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये काम करत आहे आणि त्याचबरोबर त्यांनी देखील विश्वास व्यक्त केलाय, यंदा पुन्हा एकदा श्रीरंग आप्पा बारणे जे आहेत ते मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार होतील. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तोडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.